नमस्कार मित्रांनो, सर्वांचे Learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण संत तुकाराम महाराज यांसंदर्भात एक छोटेखानी निबंध अभ्यासणार आहोत. चला तर सुरू करूया. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राच्या महान संतांपैकी एक होते. त्यांचा जन्म देहू येथे इसवी सन 1608 मध्ये झाला. ते वारकरी संप्रदायातील होते आणि त्यांचे वडील आणि आजोबा देखील भक्त होते. व्यापारी असतानाही तुकाराम महाराज आध्यात्मिक गोष्टींकडे आकर्षित होते. त्यांना नामदेव संतांचे मोठे आदर्श होते आणि त्यांनी नामदेवांच्या शिकवणीचा खूप अभ्यास केला. तुकाराम महाराजांना त्यांच्या आयुष्यात अनेक संकटांचा सामना करावा लागला, पण त्यांनी या संकटांना त्यांच्या आध्यात्मिक वाढीची संधी म्हणून स्वीकारले. त्यांनी प्रार्थना आणि नामस्मरणाच्या माध्यमातून समाधान शोधले. तुकाराम महाराज हे एक उत्कृष्ट कवी होते. त्यांनी मराठी अभंगाची रचना केली, ज्यात त्यांनी भक्तिभाव, समाजसुधारणा आणि आध्यात्मिक अनुभवांचे वर्णन केलेले आपल्याला दिसून येते. त्यांचे अभंग हे त्यांच्या साध्या सरळ भाषेमुळे आणि भावनिक खोलीमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांच्या अभंगांनी सामान्य माणसांना आध्यात्मिक मार्गाकडे आकर्षित केलेले आपल्याला दिसून येते. तसेच त्यांनी त्यांच्या अभंगाच्या माध्यमातून जातीय भेदभाव, अस्पृश्यता आणि कर्मकांडांचा विरोध केला. त्यांनी सर्व लोकांच्या समानतेचा आणि बंधुत्वाचा संदेश दिला. त्यांच्या शिकवणीनुसार ईश्वर हा सर्वांचा आहे आणि कोणताही धर्म, जात किंवा सामाजिक स्तर यावर त्याची प्राप्ती अवलंबून नाही. संत तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचे एक आदर्श संत होते. त्यांच्या ज्ञानदायी आणि भावपूर्ण अभंगांमुळे ते आजही लोकांना प्रेरणा देत आहेत. त्यांचा वारसा जपणे आणि त्यांच्या आदर्शांचे अनुसरण करणे हे आपले कर्तव्य आहे. असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा.